नमस्कार, मी आरोही जाधव, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. खुलताबाद तालुका बोडखा येथे बैठकीचे आयोजन करण्यात आले. यावेळी चंद्रकांत खैरे यांच्या प्रचारार्थ उपस्थित असणारे अनिल श्रीखंडे, जगनबापू कोसरे, विजय चव्हाण, रफिक पटेल, जाकीर इमाम शहा, अरुण रंगनाथ गायकवाड, राजू काशीनाथ लोंढे, मनोहर शिंदे, उत्तम पाडसाल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. खुलताबाद तालुका प्रतिनिधी वामन खोतकर.
आपल्याला निशाणी पहिले गा गा घरी घरी पोहोचणं गरजेचं आहे. कारण निशा मशाल ही निशाणी आता नवीन आहे आणि विशेषतः करून शिवसैनिकात हा संभ्रम जास्त आहे, धनुष्यबाण की मशाल. आता समजा काँग्रेसचे कार्यकर्ते सांगितलं मशाल आहे तर मशाल असं होऊ शकतं, कारण चिन्हच नाही समोर आमचं पंजाचं, ती मशाल होऊ शकते, मशालला होईल लवकर. पण सगळ्यात जास्त शिवसैनिकांच्या याच्यात
सवय पडेल थोडीशी वाराला मतदान करा.
सवय हां, तर ती ग गरजेचं आहे आपल्याला. आणि येणाऱ्या लोकसभेत ही लढाई एका खैरे साहेब किंवा भुमरे साहेब किंवा इम्तियाज जलीलची नसून ही खरी लढाई एका आपल्या देशाची आहे. लोकशाही वाचवायची असेल तर ही लोकशाहीची लढाई आहे. जर का आपल्याला पुढच्या पंचवार्षिकमध्ये मतदान करायचं असेल तर महाविकास आघाडीला मतदान करावं, नाही तर आपल्याला पुढच्या वेळेस मतदानाचा अधिकार सुद्धा राहणार नाही. याचं कारण आहे की ह्या हुकुमशाही लोकां पद्धतीने जी रा राजकारण चालू आहे आज, जी दडपशाही चालू आहे, तुम्ही बघा राहुल गांधींनी एक शब्द काय मोदीबद्दल एक शब्द काढला तर दोन वर्षात सजा त्यांना टाकली. म्हणजे एक वरिष्ठ नेत्यावर असे हमले होऊ शकतात, तर सामान्य जनतेचं काय? प्रियंका गांधीवर लाठीचार्ज झाला. आता पंजाबमध्ये हरियाणात कृषी मंत्र्याच्या गाडीने शेतकऱ्याच्या मोर्चाला मागून तुडवलं त्याच्या पोरांनी. म्हणजे इतके अत्याचार करणारे हे सरकार आहे. त्या सरकारला जर का आपल्याला आज आपण सगळं ज्यास महाविकास आघाडी तयार झाली हे सगळं मागचं हेवेदेवे सोडून आज कृष्णा असतील, बापू आहे, आपले राजू भाऊ काका आहे, हे सगळे हेवेदेवे सोडलेले सगळ्यांनी एकमेकाचे. त्याचसाठी का एक हुकुमशाह आपल्याला संपवायचा आहे आणि हा हुकुमशाह जोपर्यंत संपत नाही तोपर्यंत आपली लोकशाही जिवंत राहणार नाही. तर येणाऱ्या काळात संविधानावर का किती मोठा घाला आहे. कालच एक संजय राऊत साहेबांनी एक स्टेटमेंट केलं, काल साठ टक्के मतदान अचानक वाढलं. म्हणजे हे बी विचार करण्यासारखी गोष्ट, उद्या आपल्याला मतदान करायचं की नाही करायचं, मतदान करता वेळेस आता विश्वास निर्माण व्हायला नाही आपल्या लोकांना. पण आपण जे बटन दाबू राहिलं ते आपल्या निशाणीवरच चाललं का, हा विश्वास राहिला नाही. याच्यासाठी आपल्याला ह्या ह्या हुकुमशहाला दूर करायचं आहे. आणि मी अधिक न बोलता कारण कृष्णा भाऊ बापू हे सगळे बोल
नाही, आता मी नाही बोलत. हा. तुम्हीच बोला आता.
फक्त मतदान करा म्हणा, फक्त बस मशालीला बस.
ह्या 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 हुकुमशाहीला जोपर्यंत आपण तोडत नाही, उद्या जातीय समीकरण येतील. आता बोडकाई गाव मुस्लिम बऱ्यापैकी समाज आहे, हिंदू बऱ्यापैकी समाज आहे, पण हे गोष्ट न ठेवता, कारण मागच्या वेळेसच तीन ठिकाणी होतं, काँग्रेसचे उमेदवार जांभड साहेब, इकडे इम्तियाज जलील साहेब होते, काही आपले लोक ट्रॅक्टर घेऊन पळत होते, मुस्लिम समाज काही पतंग घेऊन पळत होता, पण आजचं एक बघा खैरे साहेब आज कोणत्या जातीचा आपण विचार करू लागलो का? आज जे नेते मंडळी आज समजा बोडक्यात आलेली सगळे मराठा समाजाचे, इतर समाजाचे, का बरं का ही लोकशाही टिकवायची. खैरे साहेब हा एक चांगला माणूस आहे, दान धर्म करणारा माणूस आहे. का ते समजा पक्षाने शिवसेना म्हणत असतील, पण त्यांचं जर का आर ओव्हर जर का बघितलं आचरण, तर ते सर्वांना बरोबर घेऊन चालणं त्यांची एक वृत्ती आहे. कारण आजपर्यंत समजा शिवसेनेसमोर लोकसभेला काँग्रेस हीच उमेदवार राहायचा. आज पहिल्या वेळेस ह्या समजा जेव्हापासून मतदान प्रक्रिया लोकसभेत सुरू झाली, पहिल्या वेळेस औरंगाबाद जिल्ह्यात पंजा निशाणी नाही आहे ईव्हीएम मशीनवर. का बरं का बरं तडजोड करावं लागली? कारण तडजोड करायचं कारण काय का तो हुकुमशाह संपवायचा आपल्याला. काही ठिकाणी कॉम्प्रोमाइज आघाडी तयार झाली. एवढंच सांगायचं आहे का येणाऱ्या तेरा तारखेला मशाला निशाणी बटन दाबून प्रचंड मताने विजय करा, एवढे बोलतो दोन शब्द संपवतो.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.